उल्हासनगरमध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत. त्यानिमित्ताने प्रत्येक पॅनलमध्ये जाऊन तिकडच्या कॅन्डिडेट्सला भेटणं, कार्यकर्त्यांना भेटणं, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि मला वाटतं सगळीकडे चांगलं वातावरण आहे. मी असेन, आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब असतील, त्याचबरोबर ओमी कलानीजी आहेत, डॉक्टर बालाजी किनीकर आहेत, आमदार साहेब इकडे या पुढे या, आमदार साहेब. आमदार साहेब आहेत, जमनू पुरस्वानीजी आहेत, सिनियर लीडर आहेत आमचे. सगळे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातोय, भेट देतोय आणि सगळीकडचं वातावरण हे शिवसेनामय वातावरण जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शिवसेना, RPI, PRP, त्याचबरोबर टीम ओमी कलानी, त्याचबरोबर साई पार्टी अशा सगळ्यांचं महायुती ही या उल्हासनगरमध्ये झालेली आहे आणि सगळ्याच पॅनलमध्ये चांगलं वातावरण आहे. आज मी पॅनल क्रमांक 18, त्याच्यामध्ये निकम लता शांताराम, त्याचबरोबर अक्षता प्रमोद टाले, ॲडव्होकेट जय गायकवाड आणि त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नगरसेवक प्रमोद टालेजी हे देखील उभे आहेत. हे देखील सर्व उमेदवार जे आहे हे शिवसेना पुरस्कृत उमेदवार आहेत. त्यांची निशाणा आहे नगारा. आताच कॉलर टेन वाजली काय? नगारा आहे त्यांचं जे चिन्ह जे आहे हे नगारा आहे. मी सगळ्या लोकांना आवाहन करतो की जिथे जिथे शिवसेनेचा धनुष्यबाण आहे, जिथे जिथे साई पार्टीचा TV आहे, त्याचबरोबर जिथे नगारा आहे, अशा सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने आपण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये निवडून द्या. आणि उल्हासनगरमध्ये जे रस्त्यांची कामं चालू आहेत, आपण पाहताय की मोठा निधी हा माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी उल्हासनगरमध्ये घेऊन येऊ शकलो. उल्हासनगरमध्ये क्लस्टर योजना असेल ती घेऊन येऊ शकलो. उल्हासनगरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम असेल, उल्हासनगरमध्ये ESICचं मोठं हॉस्पिटल जे आहे बनवून रेडी आहे. उल्हासनगरमध्ये 200 बेडचं no cash counter hospital already सुरू झालेलं आहे. उल्हासनगरमध्ये स्टेडियमचं काम जे आहे प्रगतीपथावरती आहे. वेगवेगळे त्याचबरोबर कचरा प्रकल्प हा अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगरचा एकत्रित कचरा प्रकल्प ऑलरेडी सुरू आहे. त्याचबरोबर ह्या उल्हासनगरमध्ये अनेक अशी कामं जी आहेत ही आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायची आहेत. यासाठी आणि प्रभाग 18 ज्या प्रभागाचा मी उल्लेख केला इथे, तिथे ऑलरेडी 9 कोटीची कामं जी आहेत ही त्या ठिकाणी सँक्शन्ड आहेत, चालू आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या उल्हासनगरच्या निवडणुकीमध्ये 15 तारखेला मोठ्या मताधिक्याने आपण शिवसेना, RPI, PRP, त्याचबरोबर टीम ओमी कलानी, त्याचबरोबर साई पार्टी ह्या सगळ्या उमेदवारांना जिथे जिथे धनुष्यबाण आहे, जिथे जिथे TV आहे, जिथे जिथे नगारा आहे, हां, पॅनल नंबर 18मध्येच फक्त जो आहे हा नगारा चिन्ह आहे. या सगळ्या लोकांना आपण मोठ्या मताधिक्याने जे आहे हे निवडून द्या, एवढं आपल्या सगळ्यांना.
आज 5 जनवरी को खासदार साहब हमारे ऑफिस में आए और सभी कैंडिडेट को बेस्ट ऑफ लक दिया और मेन 5 नंबर का जो ज्वलंत मुद्दा है डंपिंग ग्राउंड हटाने का, उनके ऊपर उनका जो प्रकल्प चालू है वो जल्दी से जल्दी सक्सेस करेंगे, ये उन्होंने अनाउंस भी किया है. आप सभी से अपील है, 15 तारीख को सभी वोटिंग के लिए निकले. ज़्यादा से ज़्यादा वोटिंग करना ज़रूरी है, ये आपका अधिकार है वोट करना.
उल्हासनगर विठ्ठलनगरचे शाखा प्रमुख उबाठा गटाचे गुलाब भालेराव आणि निशान नागो पाटील हे राष्ट्रवादी पक्षात गेले होते. आज त्यांनी शिवसेनामध्ये प्रवेश केला. खासदार साहेबांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं, पुढं कसे आपण डेव्हलपमेंट करू शकतो, वॉर्डातल्या लोकांकरता काय करू शकतो आणि आता सध्या मतदारपर्यंत कसं पोहोचू शकतो याचं आम्हाला मार्गदर्शन केलं.
सबसे पहले खासदार साहब का धन्यवाद, वो हमारा मनोबल बढ़ाने के लिए आए थे और आज उन्होंने जितने भी 5 नंबर में शाखा प्रमुख हैं सभी का भी मीटिंग लिया और बोला कि जितने हमारे ऑफिशियली कैंडिडेट हैं शिंदे सेना साहब के ऊपर, पार्टी के ऊपर और धनुष बाण के ऊपर, वो सब शाखा प्रमुख उनका काम करके 15 तारीख को बड़ी लीड के साथ जिताएंगे. और चार चार मत पैनल है, चार चार वार्डों का, चारों वोट धनुष बाण को देने हैं. ये भी उन्होंने उनको समझाया, क्योंकि जो लास्ट चुनाव हुआ था 2017 में उसको 9 बरस हो गए, तो लोगों को अभी ये याद नहीं है, क्योंकि 2017 में भी मैडम मीना सोंडे को, किशोर वनवारी को, मीनाक्षी रवि पाटिल, तब दादा विजय पाटिल थे, अब उनकी जगह पे युवराज पाटिल हैं. तो अभी सभी मतदाताओं से जैसे खासदार हमें समझा के गए, अपील करते हैं कि 15 तारीख को घरों से निकलिए और चारों चारों मतदान धनुष बाण को कीजिए और ज़्यादा में ज़्यादा सीटें उल्हासनगर में, क्योंकि टीओ के भी साथ में है, साई पार्टी भी साथ में है, आरपीआई भी साथ में है. हम ये चाहेंगे कि भाई शिंदे साहब का उल्हासनगर में मेजॉरिटी आए, ताकि हमारा चारों पार्टियों का महापौर.
आमच्या इथे खासदार आणि आमदार दोन्ही शिवसैनिक असल्या कारणाने आमचा त्यांच्याबद्दल त्यांचं आम्हाला प्रोत्साहन खूप आहे. त्यांच्या प्रोत्साहन आहे, आज त्यांनी एवढं आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे, त्या प्रोत्साहनाने आम्ही अजून जोराने काम करू आणि चांगल्या मतदानाने निवडून.
जय महाराष्ट्र सर्वांना. आज आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आमच्या प्रभागात आले होते. त्यांनी सगळ्या नगरसेवकांना आधी उत्साहात घेतले आणि सगळ्यांचं कार्य एकदम जोरात करा असं सांगितलं आणि त्यानंतर जेवढे शिवसैनिक आहेत इकडे, जेवढे पदाधिकारी आहेत, सगळ्यांना इकडे बोलवून आमची सगळ्यांची एक मिटिंग लावली आणि आम्हाला सगळ्यांना आता ताकद आली आहे की सगळे एकत्र येऊन मोठ्या उत्साहात हा निवडणूक पार.